चंदुकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड सोलापूर शाखेचे दुसरे वर्धापन दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी उपस्थित ग्राहक व प्रमुख मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी भारतीय जैन संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष केतनभाई शहा, मनीष शहा, जैन महिला विकास मंडळाच्या अध्यक्षा पल्लवी मेहता, विलास शहा, माळी महासंघाच्या जिल्हाध्यक्षा अनुराधा खारे, अरुण कुमार तळीखेडे, चंदुकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेडचे मार्केटिंग विभाग प्रमुख कुमार राठोड, बाहुबली उपाध्ये, महेश मणुरे, वैशाली देशमुख, सुलोचना आळंद यांच्यासह बहुसंख्य ग्राहक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खंडू कुंभार, शिवकुमार रुगे यांनी केले.